नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. दिल्लीला इंडिया आघाडीची जी बैठक झाली किंवा तथाकथित राहुल गांधी यांचं PPT presentation आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांना अगदी मागच्या रांगेत कसं बसवलं ह्याचे फोटो सगळीकडे व्हायरल झालेले, त्याच्यावरती बरीच चर्चा, बरेच व्हिडिओ होत आहेत. आम्ही एक अगदी जुना मुद्दा तुमच्यासमोर उपस्थित करतो आणि हा थेट शिवाजी महाराजांपासून जाऊन भेटतो. आग्र्याच्या किल्ल्यामधला तो प्रसंग आहे आणि शिवाजी महाराज जेव्हा म्हणतात की हे कोण जसवंत सिंग आमच्या समोर उभे, ज्यांनी युद्धामध्ये आमच्याला पाठ लावून फिरवली ते आमच्या समोर उभे आहेत. शिवाजी महाराजांचा मुद्दा असा आहे त्या आग्र्याच्या किल्ल्यातला, आणि तिथे शांत न बसता त्यांनी प्रत्यक्ष तो आवाज तिथे उठवलेला आहे. कुसुमाग्रजांनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे त्या प्रसंगाचं. ह्या भूमीवर असेल तेव्हा प्रिय माझ्या त्या शककर्त्याचे पडले पाऊल. या भूमीवर असेल तेव्हा प्रिय माझ्या त्या शककर्त्याचे पडले पाऊल. या भूमीच्या सुगंध सिंचित धुलीकणांना, या भिंतीवर रुळझुळणाऱ्या गर्भरेशमी आवरणांना, या मंचातील रत्नमण्यांच्या चंचल गर्वोद्धत किरणांना, सह्याद्रीवर अवतरलेल्या ऊर्जस्वल स्वातंत्र्य रवीची इथे लागली पहिली चाहूल. याच ठिकाणी मावळ खोऱ्या मधले वादळ इंद्रसभेवर या आदळले. याच ठिकाणी मावळ खोऱ्या मधले वादळ इंद्रसभेवर या आदळले. कृष्णेचे जळ खडकामधले यमुनेच्या श्रीमंत तटावर येथे वळले. येथ तमाच्या अधिराज्याला तेजाचे बळ प्रथमच कळले. येथ तमाच्या अधिराज्याला तेजाचे बळ प्रथमच कळले. येथ रुजाम्यावरी जरीच्या कुजबुजल्या असतील तलवारी. थरथरले शिरताज हिऱ्याचे असतील श्रवणी ती ललकारी. संगमरवरी चिऱ्यात झाले असेल स्पंदन. शिवनेरीच्या वनराजाचे होता दर्शन. या स्तंभातून असेल घुमली ती शिववाणी. या स्तंभातून असेल घुमली ती शिववाणी. या दगडावर असेल थिजले त्या शब्दातील अभिमानाचे पाणी. मखमली गाद्यांवर सळसळ संतापाची असेल उठली. मखमली गाद्यांवर सळसळ संतापाची असेल उठली. माळ करातील येथे तुटली. काच बिलोरी ऐश्वर्याची, काच बिलोरी ऐश्वर्याची पोलादाच्या त्या तुकड्यावर इथेच फुटली. हे वर्णन आहे शिवाजी महाराज आग्र्याच्या किल्ल्यामध्ये औरंगजेबाच्या दरबारात जेव्हा हे आम्हाला कुठे उभं केलेलं आहे असं जेव्हा दरडावून विचारतायत आणि तिथून आमचा अपमान झाला म्हणून निघून जातात. आणि आज काय परिस्थिती?
जे स्वतःला म्हणजे शिवसेना नाव आहे, वाघ नख त्याचं जे नेहमी किंवा त्याचा तो वाघ शिवसेनेचा, बाळासाहेबांचा वारसा सांगायचा, तुम्ही ही कुसुमाग्रजांची कविता वाचा म्हण, ते जर मराठी त्यांना वाचत असतील तर अजून सुद्धा बाळासाहेबांचा वारसा सांगायचा असेल तर नुसता शब्द किंवा नुसतं जेनेटिकली ते आपले वडील आहेत म्हणून वारसा होत नाही. तुम्हाला आज मागं बसावं लागतं आहे किंवा ती बैठक म्हणजे काय बैठक आहे मला तेच कळायला मार्ग नाही. कारण की बैठक म्हणजे समोरासमोर सगळे एनडी आघाडीतले ते काय इंडी आघाडीतले सगळे पक्ष बसलेले आहेत आणि काही चर्चा होती. इथं असं काहीच नाही. एक तो राहुल गांधी उठतो आहे आणि तो आपलं काहीतरी PPT presentation दाखवतो आणि बाकी सगळे जसं काही पत्रकार परिषदेमध्ये दाखवते आणि बाकीचे पत्रकार ऐकायला लागलेत खालीमान घालून, हात बांधून, किंवा काही प्रश्न नाही विचारायचे किंवा मोजकेच प्रश्न विचारायचे. हे काय परिस्थिती आहे? संसदेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे, त्याच्या पूर्वी इंडी आघाडीची एक सविस्तर बैठक होणे, धोरण ठरवणे हे सगळं अपेक्षित असताना ते तर काही झालं नाही. आणि इकडे राहुल गांधींनी त्यांच्या सोयीसाठी म्हणून इंडी आघाडीची जी बैठक म्हणण्याच्या पेक्षा आपलं आपलं सांगण्यासाठी बोलवली. आणि एरवी हे गप्पा मारणारे हे तर सगळ्यांनी सांगितलंय, तुम्ही पण तपासून पहा, प्रत्येक वेळी मातोश्रीवर कसं आलं पाहिजे, मातोश्रीचे कसे उंबरठे झिजवले पाहिजेत. तो सोनू सूद का कोणीतरी होता ना तो नट, त्यानं त्या कोरोनाच्या काळामध्ये परस्पर बस हे केल्या तर ह्यांनी कशी बोंब केली किंवा त्या मजुरांची जायची व्यवस्था केली, तर त्यांनी येऊन मातोश्रीवर कसे गुडघे टेकले पाहिजे, तिथून कशी परवानगी घेतली पाहिजे, कोणी केली होती दरपोक्ती? मग आता काय झालं? तुम्ही जिथं जाऊन बसलेले आहात, जी तुमची परिस्थिती आहे, किंवा मी ते जाऊ दे, दिल्ली तर दूरची गोष्ट आहे, Mumbai चं तुम्हाला मी गोष्ट सांगतो. 2019ला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, त्याच्या मागच्या पुढची तुम्ही कुठलीही व्हिडिओ तपासा, मला असा एक प्रसंग दाखवा की शरद पवार हे मातोश्रीवर गेलेत महाविकास आघाडीचं सरकार स्थापण्याची चर्चा करायला. एक मला प्रसंग दाखवा. प्रत्येक वेळी संजय राऊत तिथं जाऊन पडून येत तिथं त्या सिल्वर ओकच्या उंबरठ्याशी, उद्धव ठाकरे तिकडे गेलेले आहेत, तिकडून बाळासाहेब थोरात येतात काँग्रेसकडून, सगळं तिथं सिल्वर ओकवर चालू आहे. सगळ्या म्हणजे त्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या सगळ्या कालखंडामध्ये कुठेही मातोश्रीला महत्वच उरलेलं नाही. स्वतः उद्धव ठाकरे तिथं बसून लाईव्ह करायची तेवढंच, ते तर त्या मंत्रालयात पण कधी गेले नाही. मराठीचा अभिमान, महाराष्ट्राचा अभिमान आणि दिल्ली पुढे महाराष्ट्र झुकणार नाही असं म्हणणारे शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्यक्ष कृतीतून आणि तिथून जे वापस आले आणि त्यांचा राज्याभिषेक जो झाला नंतर आणि आपण सार्वभौम राजे कसे आहोत हे महाराजांनी घोषित केलं, यांनी काय केलं? सार्वभौम राजे सोडा हो, मी ते एक तुम्हाला वेगळा मुद्दा शेवटी उपस्थित करतो. शरद पवार त्याला जबाबदारी, तर उद्धव ठाकरे पण आहे, आधी बाळासाहेब ठाकरे पण जबाबदारी. महाराष्ट्रातल्या एकाही प्रादेशिक पक्षाला आज तागायत स्वतःच्या जीवावरती सरकार का नाही स्थापन करता आलं?
तेलंगणामध्ये झालं, आंध्र प्रदेशमध्ये झालं, तामिळनाडूमध्ये झालं, केरळमध्ये एका अर्थाने डावे म्हणजे तिथले लोकलच आहेत ते, उत्तर प्रदेशमध्ये झालं, बिहारमध्ये झालं, झारखंडमध्ये झालं, पंजाबमध्ये झालं, पूर्ण त्या ईशान्य भारतामध्ये तर वारंवार झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला मराठी अस्मिता म्हणायची, कुठलाही प्रादेशिक पक्ष असो, माझे कितीही बाकीचे विरोध असो, पण माझं पवारांना हेच विचार नाही. महाराष्ट्रापुरता पक्ष होता, प्रादेशिक पक्ष होता, का नाही तुम्हाला तुमच्या जीवावरती 145 आमदार निवडून आणता? शिवसेनेला हाच प्रश्न आहे, का नाही तुम्हाला तुमच्या जीवावरती 145 आमदार निवडून आणता आले? महाराष्ट्रातल्या प्रादेशिक पक्षांनी नेहमीच कच खाल्लेली आहे, ह्यांचं उलट हे डुप्लिकेट राहिलेले आहेत. त्याच्यापेक्षा राष्ट्रीय पक्षांमधूनच का होईना पण आता महाराष्ट्राची अस्मिता जपण्याचं काम जर केलं जात असेल तर त्याच्या पाठीशी जर तुम्हाला मराठी म्हणून म्हणायचं असेल तर, मराठीची अस्मिता म्हणून म्हणायचं असेल तर उभं राहायला पाहिजे. स्वतःच्या हातानं आपलं हासं करून घेतलेलं आहे उद्धव ठाकरेंनी, त्याच्यामुळे म्हणलं ना तो फोटोच पुरेसा आहे, त्याच्यावर काही फारसं बोलायची गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.